रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील ओणी कोंडीवळे या गावात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा झटका. उद्योजक किरण सामंत यांच्या उपस्थितीत ओणी कोंडीवळे येथील शेकडो नागरिक यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये केला जाहीर प्रवेश. निवडणुकीच्या तोंडावर हा पक्षप्रवेश झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठे खिंडार पडल्याचे दिसून आले आहे. त्याचबरोबर दोन्ही गावातील मागील काही वर्षांपूर्वी पासून असलेले वाद मिटवण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते कमी पडल्याने तसेच रत्नागिरीतील उद्योजक किरण सामंत यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दोन्ही गटातील लोकांशी चर्चा करून त्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावल्याने अखेर या दोन्ही गावातील नागरिकांनी मतदारांनी भावी खासदार किरण शेठ सामंत यांच्या पाठीशी खंबीरपणे तसेच त्यांना सपोर्ट करण्यासाठी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला असल्याचे जाहीरपणे बोलले जात आहे.
त्यांनी पहिला जो दणका दिला, कसाही असू दे, तुमच्या देवस्थानाच्या रूपाने एक ईश्वर वाट बघित असतो काहीतरी त्याच्यासाठी. पाठी आपले भय असते की जेव्हा आमचे शिंदे साहेबांनी आपला धनुष्य जे काँग्रेसकडे ते घ्यायचा प्रयत्न केला, त्यानंतर ती कलाटणी लागली आणि ती कलाटणी राजापुरात असते असते वाहत होते. पक्ष गाजू तालुका प्रमुख होते दीपक नागले आम्ही. आणि आज जी काय तुमच्या वीरेश्वरांनी कृपा केली आमच्यावर की धनुष्य आहे, ते धनुष्य तुमच्या गळ्यातच आहे, कुठे गेलेलं नाही आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवळत आहे आणि या परिसराला सुद्धा त्याचा आस्वाद घ्यायची संधी या ठिकाणी आज मिळालेली आहे, त्याचा आपण आस्वाद घेऊया आणि कायमस्वरूपी या नेतृत्वाला आपण साथ देण्याची या ठिकाणी साक्ष दिलेली आहे. त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. उपजिल्हा प्रमुख अशफाकजी अजून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. अपूर्वा सावंत सामंत मॅडम यांचा सुद्धा सत्कार होतोय. मी ग्रामपंचायत सदस्य आमच्याबरोबर उपस्थित आहेत त्यांना विनंती करतो त्यांना आमच्या मनीष पिंगाळे, संस्कारजी गुरव आणि रामचंद्र बाबळे, संतोष बाबळे ही सर्व मंडळी, सूर्यकांत सुतार सर.